नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर BEd प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर नुकतीच घोषणा करण्यात आली NCTE पोर्टलमार्फत BEd आणि MEd हे दोन्ही अभ्यासक्रम 1 वर्षाचा करण्यात आलेला आहे आणि याची अधिकृत घोषणा त्यांच्या ट्विटर पेजवरती झालेली आहे. आता लक्षात घ्या की आता अधिकृत घोषणा आलेली आहे, यापूर्वी वर्तमानपत्रामध्ये येत होती, परंतु अधिकृत घोषणा BEd आणि MEd आता 1 वर्षाचं झालेला आहे. परंतु आता यावर्षीचं BEd आहे ते मात्र 2 वर्षाचंच राहणार आहे. शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून तुम्हाला हे BEd एकच वर्षाचं करता येणार आहे, याच्यामध्ये 2 वर्षाचं देखील राहणार आहे. MEd देखील याच्यामध्ये 1 वर्षाचं असणार आहे. आता हे MEd आणि BEd एक एक वर्षाचं होणार आहे, तर याचा फायदा कोणासाठी होणार आहे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, 3 वर्षाचं जर ग्रॅज्युएशन असेल आणि तुम्हाला BEd करायचं असेल तर तुम्हाला मात्र हे BEd 2 वर्षाचंच करावं लागणार आहे. परंतु ज्यांचं 4 वर्षाची पदविका असेल, म्हणजेच पाहू शकता की ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं असेल किंवा ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशननंतर MA झालं असेल, तर अशा कॅन्डिडेटना हे BEd course आहे किंवा MEd course आहे 1 वर्षाचा असणार आहे. तर लक्षात घ्या, ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, 4 वर्षाची पदवी असेल, अशाच कॅन्डिडेटना ही संधी 1 वर्षाची, म्हणजेच BEd 1 वर्षाचा, MEd 1 वर्षाचा, जे शिक्षण सेवक म्हणून रुजू आहेत त्यांच्यासाठी 1 वर्षाचा हा कोर्स असणार आहे. अजून डिटेल नियमावली आली नाही आहे, येत्या काही दिवसांमध्ये डिटेल नियमावली येईल आणि साधारणतः शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून हे BEd 1 वर्षाचं सुरू होणार आहे. आणि याच्यासोबत जे इंटिग्रेटेड BEd आहे आणि 2 वर्षाचं BEd आहे ते देखील सुरू राहणार आहे. त्यामुळे ही स्पष्टता उमेदवारांनी लक्षात घ्यायची आहे. अनेक व्हिडिओज येतील, 1 वर्षाचा BEd सर्वांना सरसकट आहे अशी बातमी सांगितली जातील, परंतु असं नाही आहे. ग्रॅज्युएशन असेल तर 1 वर्षाचा BEd नसणार आहे, त्यांना 2 वर्षाचंच BEd करावं लागणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा 4 वर्षाची पदवी असेल तर अशा कॅन्डिडेटना मात्र ही सवलत दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. BEd प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.